आज माझा तोच दावा लोकांना मान्य आहे की हे बाकी सतीश पाटलांनी केलं होतं आज स्मिता ताईच्या तिकी आपल्या रक्षाताईच्या तिकिटाच्या मागे ही सगळी खेळी मान्य आ... एकनाथजी खडसे यांनी त्यावेळेला खेळली होती आणि ते सगळं उघड झालेलं आहे ते दिल्लीला का गेले होते त्यांनी कोणाच्या भेटी घेतल्या होत्या तिथे काय कमिटमेंट झालं होतं फो नंतर फोटोही व्हायरल झाले त्यामुळे आज लोकांना कळतं आहे की सतीश अण्णाने सांगितलेली गोष्ट खोटी नव्हती त्यामुळे जे कारणं होती ते, ते लोकांना पटत तेव्हाही पटत नव्हती आणि आजही पटत नाही त्यामुळे त्यांचा प्रवेश हा होणार आहे तेव्हाही बोललो होतो आजही सांगतोय की झालेलाच आहे परवाची मीटिंग झाली परवा जी झाली पुण्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोललं होतं आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील मी असेल माननीय देवकरप्पा असतील राजूदादा देशमुख असतील यांच्या संवेद चर्चा करीत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब त्यावेळेला मी तुमच्याशी मांडलो तो ता अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता की माझी चूक झालेली आहे हे त्यांनी मान्य केलंय पवार साहेबांना पश्चाताप होतो त्यांच्या साहजिक आहे की जी उमेदवारी देऊन जर पक्षाला फायदा होत नसेल त्यांनी जी काही आश्वासित केलं होतं साहेबांना की मी उत्तर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी घेईल लोकसभा असतील विधानसभा असेल जिल्हा परिषदा असतील नगरपालिका असेल ही सगळी जबाबदारी मी घेतो आणि या उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीची ताकून ताकद दाखवून देतो आता ती ताकद तर ता काही वाढलीच नाही जे काय वाढ व्हायचं ते झालेलं आहे त्यामुळे आपल्याला माहिती आहे की त्यांच्या उमेदवारीसाठी सगळ्यांनी एकमतानं रावेर मतदारसंघ त्यांचं नाव सुचवलं होतं आता त्यांचं नाव बाजूला झाल्यावर आम्हाला शेवटपर्यंत योग्य उमेदवार धुंडावं लागला आज ते नाव जाहीर झालं पण आम्हाला त्रास किती झाला राष्ट्रवादीत प्रवेश खडसेंना दिला ही पवारांची फार मोठी चूक होती आज पक्षामध्ये पक्षाचं काम करणारे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि अशा कार्यकर्त्याला पाठबळ दिलं असतं तर मला वाटतं पक्षाची ताकद चार पटीने वाढली असते दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही हे पवारसाहेबांनी स्वतः मान्य केलेलं आहे परवा